रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो मित्रांनो कल्पना करा जेव्हा आकाशात सहा शक्तिशाली शुभ योग एकत्र येतात त्यावेळेस ब्रह्मांड आपल्या जीवनावर एक अद्भुत प्रकाश सोडते गणेश चतुर्थीला साधा उत्सव नाही तर एक खगोलीय चमत्कार घडणार आहे जो काही राशींना अप्रत्यक्षरित्या धन प्रेम मान सन्मान आणि संधी देणार आहे तयार व्हा कारण या महासंयोगामुळे तुमच्या नशिबाच्या पुस्तकात नवे अध्याय लिहिले जाणार आहेत मित्रांनो कधी तुम्ही असा विचार केला आहे का की जेव्हा आकाशात एकाच वेळी सहा शुभ योग तयार होतात तेव्हा पृथ्वीवर किती प्रचंड ऊर्जा उतरते कसं वाटतं जेव्हा ग्रह नक्षत्र मिळून तुमच्या भाग्याची पुस्तकं पुन्हा लिहू लागतात मित्रांनो या वर्षीची गणेश चतुर्थी साधी नाही कारण यावेळी जेव्हा आपण गणपती बाप्पा मोर्याच्या घोषणा करू त्याच वेळी आकाशात तयार होणार आहे एक अद्भुत महासंयोग ज्योतिषशास्त्रात ज्याला षडयोगाचा संगम म्हणतात म्हणजे एक दोन नाही तर सहा शक्तिशाली योग एकाच वेळी विचार करा हा फक्त एक उत्सव नाही तर खगोलशास्त्रीय चमत्कार आहे असा योग दशकांमध्ये क्वचितच एकदाच येतो आणि जेव्हा येतो तेव्हा काही राशींचे नशीब अचानक बदलून जाते यंदा गणेश चतुर्थीला आकाशात निर्माण होणाऱ्या या दृश्यांमध्ये समाविष्ट असतील रवियोग जो सूर्याप्रमाणे तुमच्या जीवनात प्रकाश पसरवेल धनयोग जो रिकाम्या पिशवीत संपत्ती भरेल लक्ष्मीनारायण योग जो घरात समृद्धीचे दिवे पेटवेल गजकेशरी जो मान सन्मान आणि प्रतिष्ठा देईल शुभयोग जो सर्व अडथळे दूर करेल आदित्य योग जो शक्ती आणि आत्मविश्वासाचे वरदान देईल हे सहयोग एकत्र येऊन निर्माण करतील असा महासंयोग जो काही राशींना अप्रत्यक्षरित्या धन लाभ नातेसंबंधांमध्ये सुधारणा आणि कीर्ती मिळवून देईल आणि इतकंच नाही हा संयोग इतका प्रबळ असेल की ज्यांचं नशीब अनेक वर्ष झोपलेलं होतं त्यांचा भाग्य सूर्य आता पुन्हा तेजाने उगवणार आहे विचार करा जेव्हा भगवान गणेश स्वतः विराजमान आहेत आणि त्याच क्षणी ब्रह्मांड त्यांच्या आशीर्वादाला सहा पटीने वाढवेल तेव्हा आयुष्यात काय काय बदल होऊ शकतात कोणते संबंध पुन्हा जुळतील कोणती अडकलेली कामं महासंयोगात सर्वाधिक भाग्यशाली मित्रांनो हा संयोग फक्त तारखांचा खेळ नाही तर नियतीचा इशारा आहे आणि जर तुम्ही तो समजलात तर येणारा काळ तुमच्या आयुष्याचा सर्वात सुवर्ण काळ ठरू शकतो म्हणून जोडलेले राहा कारण पुढच्या काही मिनिटात आपण जाणून घेऊया त्या पाच भाग्यवान राशी ज्यांच्यावर बरसणार आहे गणपती बाप्पांची विशेष कृपा कोणत्या राशी या षडयोगाच्या संगमातून आपलं नवभा नव भाग्य उभं करतील आणि कोणते उपाय ही कृपा दुप्पट करतील म्हणून चला मित्रांनो वेळ न घालवता जाणून घेऊया त्या पाच अत्यंत भाग्यशाली राशी पण त्याआधी व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेश किंवा गणपती बाप्पा मोर्या नक्की लिहा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत नक्की शेअर करा तसेच व्हिडिओला एक छानसं लाईक द्या नंबर एक त्यातील पहिली राशी आहे कुंभ राशी राशी वाल्यानो या गणेश चतुर्थीला ब्रह्मांडाने तुमच्यासाठी खास संदेश लिहिलेला आहे जेव्हा आकाशात सहा शुभ योग तयार होतील रवियोग लक्ष्मीनारायण योग गजकेशरी लक्ष्मी योग शुभयोग आणि आदित्य योग, योग तेव्हा तुमच्या जीवनात एक नव्या सुरुवातीचा संकेत मिळणार आहे सर्वप्रथम बोलूया रवियोग आणि आदित्य योगाबद्दल हे योग, योगा योग तुमच्या अकराव्या भावाला सक्रिय करत आहे ज्याचा थेट संबंध आहे आय आणि लाभाशी म्हणजे जी कामं खूप दिवसांपासून थांबलेली होती ती अचानक पुढे सरकतील नोकरीत असाल तर प्रमोशन किंवा नवीन पद मिळण्याची शक्यता प्रबळ आहे बिझनेस करणाऱ्यांसाठी हा काळ भाग्य बदलणारा ठरेल मोठे कॉन्ट्रॅक्ट मिळू शकते आता बोलूया धनयोग आणि लक्ष्मी नारायण योगाबद्दल हे योग तुमची आर्थिक स्थिती मजबूत करतील कुंभराशी वाल्यांसाठी हा काळ इन्व्हेस्टमेंट आणि सेविंगसाठी अत्यंत शुभ आहे अचानक अडकलेले पैसे मिळू शकतात किंवा जुने कर्ज भेटू शकते आणि सर्वात मोठं म्हणजे जर तुम्हाला नवं काम सुरू करायचं असेल तर गणेश चतुर्थी नंतरचा काळ उत्तम ठरेल गजकेशरी योगाचा परिणाम तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर होईल हा योग तुम्हाला मान सन्मान आणि लोकप्रियता देईल सोशल सर्कल मजबूत होईल प्रभावशाली लोकांशी भेट होईल आणि तुम्ही केलेल्या प्रत्येक कामाला मान्यता मिळेल पण मित्रांनो एक छोटीशी चेतावणी मंगळ आणि चंद्राची स्थिती सांगते की घाईत घेतलेले निर्णय नुकसानदायक ठरू शकतात म्हणून इन्व्हेस्टमेंट किंवा मोठा निर्णय विचारपूर्वक घ्या आता सर्वात महत्वाचा प्रश्न कोणता उपाय करावा की कुंभराशी गणपती बाप्पांची कृपा दुप्पट होईल उपाय गणेश चतुर्थीच्या काळात लाल चंदनाने गणेशजींना तिलक करा आणि मोदकाचा नैवेद्य दाखवून ते गरीबांमध्ये वाटा यामुळे अडकलेली कामं वेगाने पूर्ण होतील आणि धनप्रवाह सुरू होईल कुंभ वाल्यानो हा काळ आहे तुमच्या स्वप्नांना वास्तवात आणण्याचा गणपती बाप्पांचेच आशीर्वाद तुमच्या प्रत्येक पावलाला उजळवणार आहे फक्त विश्वास ठेवा आणि योग्य वेळी योग्य पाऊल उचला नंबर दोन कन्या राशी कन्या राशी वाल्यानो ही गणेश चतुर्थी तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय उघडणार आहे जेव्हा सहा शुभ योग एकत्र तयार होतात तेव्हा समजून घ्या की ब्रह्मांड तुमच्यासाठी काहीतरी खास घडवणार आहे कन्या राशी वाल्यांसाठी सर्वात मोठा बदल धन आणि करिअरमध्ये दिसून येईल लक्ष्मीनारायण योग आणि धनयोग तुमच्या कुंडलीत आर्थिक उन्नतीचे संकेत देत आहेत जे काम अधूरे होते ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत होता ते अचानक तुमच्याकडे यायला लागतील व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ जॅकपॉट ठरणार आहे कोणती मोठी ऑर्डर किंवा नवीन पार्टनरशिप मिळू शकते नोकरीत असणाऱ्यांसाठीही हा काळ प्रमोशन आणि इन्क्रीमेंटचा आहे रवियोग आणि आदित्य योग, योग तुमच्या प्रोफेशनल आयुष्यात नवीन चमक आणतील जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांच्यासाठी हा काळ परफेक्ट आहे फक्त एवढंच नाही कुठला तरी नवा प्रोजेक्ट किंवा संधी तुमचं आयुष्य बदलून टाकू शकते आता बोलूया पर्सनल लाईफची गजकेशरी योग आणि शुभयोग तुमच्या नात्यांमध्ये गोडवा आणतील जर तुम्ही विवाहित असाल तर पती पत्नीतील समज वाढेल आणि अविवाहित लोकांसाठी हा काळ रिलेशनशिप सुरू करण्याचा संकेत देतो पण मित्रांनो ग्रहांची चाल हेही सांगते की अनावश्यक खर्च टाळा या काळात पैसा नक्की येईल पण वायफळ खर्च केल्यास तो टिकणार नाही आता सर्वात महत्वाचा उपाय कन्या राशीवाल्यांनी गणेश चतुर्थीच्या काळात गणेशजींना हिरवी दुर्वा आणि शुद्ध तुपाचा दिवा अर्पण करावा आणि ओम गण मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा यामुळे षडयोगाचा प्रभाव दुप्पट होईल आणि सर्व अडथळे दूर होतील कन्या राशी गणपती बाप्पा यावेळी तुमच्यासाठी आनंदाचा थाय घेऊन येत आहेत फक्त विश्वास ठेवा आणि हा सुवर्ण काळ हातातून जाऊ देऊ नका नंबर तीन तुळ राशी तुळ राशी वाल्यानो या गणेश चतुर्थीला नशीब तुम्हाला नवीन गिफ्ट देणार आहे आकाशात जेव्हा सहा शुभ योग एकत्र होतील तेव्हा तुमच्या कुंडलीत निर्माण होईल सर्वात मोठा बदलांचा संकेत सर्वप्रथम बोलूया रवियोग आणि आदित्य योगाबद्दल हे योग तुमच्या दहाव्या भावाला सक्रिय करत आहेत ज्याचा थेट संबंध आहे करिअर आणि मान सन्मानाशी जर तुम्ही नोकरीत असाल तर अचानक प्रमोशनची बातमी मिळू शकते व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ एक्सपान्शनचा आहे नवीन डील्स नवे क्लायंट्स आणि मोठा नफा आता बोलूया धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल हे योग तूळ राशीवाल्यांसाठी अचानक धनलाभाचे संकेत देत आहेत अडकलेले पैसे मिळू शकतात जुने इन्व्हेस्टमेंट फायदा देऊ शकतात आणि जे लोक नवीन काम सुरू करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी हा काळ सर्वात उत्तम आहे पण सावध रहा लालचा गुंतवणूक करू नका गजकेशरी योग आणि शुभयोग तुमच्या वैयक्तिक आयुष्याला उजळवतील नात्यांमध्ये प्रेम वाढेल कुटुंबात एखादा शुभ समाचार मिळू शकतो अविवाहित लोकांसाठी विवाहाचा प्रस्ताव येण्याची शक्यता आहे पण मित्रांनो या काळात एक गोष्ट लक्षात ठेवा ग्रह संकेत देत आहेत की वाणीवर संयम ठेवा जास्त राग किंवा चुकीचे शब्द तुमच्या नात्यांमध्ये दरी निर्माण करू शकतात आता सर्वात महत्वाचं उपाय तूळ राशीवाल्यांनी गणेश चतुर्थीच्या काळात गणपती बाप्पांना गुलाल आणि मोदक अर्पण करावे आणि ओम श्री गणेशाय नम या मंत्राचा अकरा माळा जप करावे हा उपाय तुमच्यासाठी सुख समृद्धी आणि मानसिक शांती आणेल तूळ राशीवाल्यानो गणपती बाप्पा यावेळी तुमच्यासाठी धन आणि मान सन्मानाचा संगम घेऊन येत आहेत फक्त योग्य वेळी योग्य पाऊल उचला आणि बाप्पाच्या कृपेने तुमचं आयुष्य सुंदर बनवा नंबर चार मिथून राशी मिथून राशीवाल्यानो या गणेश चतुर्थीने तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आणली आहे कारण जेव्हा आकाशात सहा शुभ योग तयार होतील रवियोग धनयोग लक्ष्मीनारायण योग गजकेशरी लक्ष्मी योग शुभ योग आणि योग तेव्हा तुमच्या नशिबाची दिशा बदलणार आहे सर्वात आधी बोलूया धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल हे योग तुमच्या दुसऱ्या आणि पाचव्या भावाला मजबूत करत आहेत ज्याचा थेट परिणाम धन आणि गुंतवणुकीवर होणार आहे या काळात अचानक पैसा मिळण्याची शक्यता आहे काही जुने स्टॉक पैसे परत येऊ शकतात काही प्रलंबित डील्स फायनल होऊ शकतात आणि शेअर मार्केट किंवा मा प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी हा काळ फायदेशीर ठरेल आता बोलूया रवियोग आणि आदित्य योगाबद्दल हे योग तुमच्या कम्युनिकेशन स्किल्स आणि सोशल सर्कलला वाढवतील याचा अर्थ असा की तुमच्या बोलण्यामुळे कामं होऊ लागतील आणि नवीन संपर्कांमुळे लाभ मिळेल जर तुम्ही मीडिया सेल्स मार्केटिंग किंवा कन्सल्टन्सी मध्ये असाल तर हा काळ तुमच्यासाठी जॅकपॉट आहे गजकेशरी योग आणि शुभयोग तुमच्या वैयक्तिक आयुष्यात सकारात्मक बदल घडवतील ज्या लोकांना नात्यांमध्ये तणाव ना होता त्यांच्यासाठी आता सुळचे मार्ग खुले होतील अविवाहित लोकांसाठी प्रेमाच्या नवी संधी येतील आणि विवाहाचे योग ही मजबूत होतील पण मित्रांनो ग्रह संकेत देत आहेत की या काळात ओव्हर कॉन्फिडन्स टाळा जास्त धोका घेण्याची सवय नुकसानकारक ठरू शकते संतुलन हा यशाची खरी गुरुकिल्ली आहे आता उपायाची गोष्ट गणेश चतुर्थीच्या काळात गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा आणि मोदक अर्पित करा आणि ओम गण गन, गणपते नम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा यामुळे तुमच्या जीवनात धन आणि सौभाग्याचे दरवाजे उघडतील नंबर सिंह राशी सिंह वाल्यानो या गणेश चतुर्थीला तुमच्या कुंडलीत तयार होणारा अत्यंत दुर्मिळ संयोग अनेक वर्षांपर्यंत पुन्हा येणार आहे जेव्हा सहा शुभ योग एकत्र येतील तेव्हा तुमच्या राशीत शक्ती आणि चमकचा नवा काळ सुरू होईल सर्वप्रथम बोलूया रवियोग आणि आदित्य योगाबद्दल सिंह राशींचे स्वामी सूर्य आहेत आणि या काळात सूर्य आपल्या स्वरा राशीत विराजमान होऊन तुम्हाला अद्भुत ऊर्जा देतील त्याचा थेट अर्थ आहे अथॉरिटी लिडरशिप आणि नाव यामध्ये जबरदस्त वाढ ज्या लोकांकडे सरकारी पद राजकारण किंवा व्यवस्थापन क्षेत्रात काम करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ सुवर्ण संधी ठरेल आता बोलूया धनयोग आणि लक्ष्मीनारायण योगाबद्दल हे योग तयार तुमच्या आर्थिक भावाला मजबूत करत आहेत अचानक धनप्राप्ती जुनी अडकलेली रक्कम मिळणे किंवा नवीन उत्पन्नाचे स्रोत उघडणे हे सर्व संकेत आहेत जो कोणी नवीन इन्व्हेस्टमेंट किंवा बिझनेस सुरू करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी हा परफेक्ट टाइम आहे गजकेशरी योग आणि शुभयोग तुमच्या वैयक्तिक आयुष्यात ही प्रकाश आणतील कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील कुठले तरी शुभ कार्य होऊ शकते नात्यांमध्ये गोडवा येईल आणि अविवाहित लोकांना विवाहाचे प्रस्ताव मिळण्याची शक्यता आहे पण मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा इगो किंवा ओव्हर कॉन्फिडन्स टाळा सफलता तुमच्याकडे धावून येणार आहे पण जर विनम्रता ठेवली तर नात्यांमध्ये अविनम्रता ठेवली तर नात्यांमध्ये खटास येऊ शकते आता सर्वात महत्वाचा उपाय सिंह राशी गणेश चतुर्थीच्या काळात लाल फूल आणि गुळाचा भोग अर्पित करा तसेच ओम सूर नम या मंत्राचा अकरा माळी जप करावा हा उपाय तुमच्या यशाला स्थिर करेल आणि धनाची वर्षा करेल मित्रांनो हे सहा शुभयोग आपल्याला फक्त संधीच देत नाही तर आपल्याला सकारात्मक ऊर्जा आत्मविश्वास आणि नवे आरंभ देखील देत आहेत विश्वास ठेवा योग्य वेळी योग्य निर्णय घ्या आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद आपल्या जीवनात आनंद समृद्धी आणि समाधान घेऊन येतील या सुवर्ण काळाला गमावू नका कारण तीनशे वर्षानंतर असा महासंयोग पुन्हा क्वचितच येणार आहे धन्यवाद बोला गणपती बाप्पा मोर्या तर मित्रांनो हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या संधीचं सोनं बनवा तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोर्या लिहून स्री गनेश इन्ची श्री गणेशजींची कृपा नक्की मिळवा जय श्री गणेश